नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. माझ्या या सेवेचे बऱ्याच जणांना खूप सारे अनुभव आलेले आहेत. तर तुम्ही सगळ्या सेवा करून थकलेले आहात, सगळे उपाय करून थकलेले आहात. तर तुमची जी कुलस्वामिनी असेल, आपल्या प्रत्येकाची kuldevi ही वेगवेगळी असते. आता तुम्हाला जर तुमची kuldevi माहीत नसेल तर kuldevi माहीत कशी करून घ्यावी याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ बघा. शंभर टक्के तुम्हाला त्या पद्धतीने तुमची कुलस्वामिनी कोण आहे ती माहिती होईल, कारण बऱ्याच जणांना त्यांची कुलस्वामिनी माहीत झालेली आहे, अशा त्याच्या खाली कॉमेंट सुद्धा आलेल्या आहेत. kuldevi माहिती करून घ्या आणि त्यानंतर ही जी सेवा आहे ना ही तुम्ही आता तर चातुर्मास सुरू आहे, चातुर्मासामध्ये कोणत्याही तुमचा कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवसापासून सुरू करा. आता तुमच्या कुलदेवीचा वार सुद्धा तुम्हाला माहित नसेल तर तो कसा माहित करून घ्यावा हे पण मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कुलदेवीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या तिन्ही पद्धती माझ्या घरामध्ये केल्या जातात. एक पद्धत जी आहे ती माझी आई करते, दुसरी जी आहे ती माझ्या जाऊबाई करतात आणि तिसरी पद्धत जी आहे ती माझ्या मामींनी केली होती, त्यांनी संकल्पयुक्त काही केले होते, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहित असेल, तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने उपवास केला जात असेल तर तो सुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करू शकता. एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची जी पद्धत आहे ती सुद्धा मी व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर आपण सगळे उपाय सेवा करून थकलो आहोत, कोणताच उपाय तुमच्यासाठी त्याने काम केलेलं नाहीये, कोणत्याच उपायाचा रिझल्ट तुम्हाला मिळेल मिळालेला नाही, अगदी सगळं करून तुम्ही थकलात आणि त्याचे रिझल्ट मिळण्याच्या ऐवजी आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते वाढतच चाललेले आहेत, त्या विळख्यात तुम्ही अडकत चाललेले आहात. सगळ्यात मोठं म्हणजे काय बघा, हा उपाय कधी करायचा, जेव्हा मुलं ऐकत नाहीत, मुलं वाईट नादाला जात आहेत, मुलं उलट बोलत आहेत, तुम्ही चांगलं सांगताय पण आता की मुलं हाताबाहेर जात आहेत, त्यावेळेस तुम्ही हा उपाय करा, खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. किंवा तुमचे मिस्टर बाहेरचा नाद, व्यसन, घरामध्ये पैसे देत नाहीत, किंवा तुमच्या मिस्टरांचा तुमच्या मुलाचा उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही, आर्थिक नुकसान होत आहे, घरामध्ये बरकत नाहीये, घरामध्ये सतत आजारपण आहे, किंवा तुमची कमाई वगैरे सगळी चांगली आहे, घरामध्ये सगळे कष्ट करतात, कमाई करतात, पण तो पैसाच पुरवल्या येत नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही ही सेवा करून बघा. अगदी काही म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल ते अगदी एक दोन तीन वार जरी तुमचा उपवास झाला ना, तुम्हाला पहिल्या तुमच्या उपवासापासून तुम्हाला अनुभव दिसायला सुरुवात होईल आणि एवढे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही बदल बघाल, चमत्कार बघाल ना की आयुष्यभर हे तुम्ही कधीच बंद करणार नाही. कारण का बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो किंवा इतर कोणत्या देवी देवतांची, गुरूंची तुम्ही सेवा करता, पण तुम्ही आपल्या कुलस्वामिनीचं काहीच करत नाहीये आणि फक्त इतर देवी देवतांची करताय, तर त्या सेवेचे तुम्हाला अनुभव येणार नाहीत, तुम्हाला प्रचिती येणार नाही. का येणार नाही? कुलस्वामिनी म्हणजे कोण? आपल्या कुळाचं पिढ्यान पिढ्या आपल्या कुळामध्ये जिचा मान सन्मान केला जातो वर्षानुवर्ष, आपल्या कुळाला, आपल्या कुटुंबियांना जी योग्य मार्ग दाखवते, चांगली बुद्धी देते, त्यांची प्रगती होण्यासाठी मदत करते, तर ती म्हणजे आपली आई, आपली कुलस्वामिनी. फक्त आपलीच नाही तर आपल्या कुळाची, पिढ्यानपिढ्यात जे चालत आलेले आपल्या कुळ, आपल्या संपूर्ण कुळाची आई. आणि इथून पुढे जोपर्यंत म्हणजे आपण म्हणतो विश्व आहे तोपर्यंत ती आपल्या मुलांची मुलं, मुलांची मुलं, त्यांची ती आई असणार आहे. अशा कुलस्वामिनीची सेवा आपल्याकडून व्हायलाच हवी आणि ती जर तुम्ही करत नसाल तर जगाच्या पाठीवर तुम्ही काहीही करा, तुम्हाला अनुभव येणार नाही. कारण तुम्ही मूळ जी आई आहे तिलाच विसरला आहात, तिलाच मान सन्मान देत नाही आहात, तिचीच सेवा करत नाही आहात, तर बाकीच्यांचा तुम्हाला कसा काय अनुभव येईल. kuldevi असते आपली, आपल्या कुळाची कुलस्वामिनी आपली आई, आणि कुलदैवत जे असतात ते आपल्या कुळाचे आपण वडील म्हणू शकतो, आई आणि वडील, kuldevi आणि कुलदैवत. तर तुम्ही कुलदैवताचा जो उपवास आहे ना तो सुद्धा मी तुम्हाला एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर कुल तुमच्या कुलस्वामिनीचा आता सुरुवातीला बघूया की तुम्हाला वार माहित नाही तर तो कसा ओळखायचा. तुमची kuldevi जी आहे तिथे तुम्ही जा, त्या मूळ पीठावर गेल्यानंतर तिथे गुरुजी वगैरे असतात, त्यांना विचारायचं की ह्या देवीचा वार कोणता आहे. जसं की आता समजा आमची कुलस्वामिनी आहे तुळजापूरची, आता मला माहित आहे त्यांचा वार मंगळवार, पण समजा मला आता तुळजापूरच्या देवीचा वार माहित नाही, तर समजा मी तिथे जाणार तुळजापूरला, मग तिथे गुरुजी वगैरे जे असतात त्यांना विचारणार की ह्या तुळजापूरच्या तुळजाभवानीचा वार कोणता आहे दादा किंवा काका, जे काही आपण म्हणू गुरुजी, तर ते तुम्हाला तो वार सांगतील. या पद्धतीने आपण ओळखू शकतो. आता बरेच जण मूळ पीठावर जाऊ नाही शकणार, तर तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये देवीचं एखादं मंदिर असेल, कारण तिथल्या गुरुजी लोकांना, पुजारी लोकांना बरीच माहिती असते, तुम्ही त्यांना विचारू शकता की आमची ही ही कुलस्वामिनी आहे, मग ह्या देवीचा वार कोणता आहे तो सांगा, ते पण तुम्हाला सांगतील. तिसरी पद्धत, तुम्ही शहरामध्ये राहता किंवा तुम्ही कुठेही राहता, तुमच्या गावाकडे वगैरे तुमच्या गोत्रातील, तुमच्या पिढीतील, म्हणजे तुमची जी भावकी आहे त्यांच्यापैकी जे मोठे लोक आहेत, जे वृद्ध मंडळी आहेत, त्यांना विचारा की आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे, ते सुद्धा तुम्हाला सांगतील. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे करू शकतो. किंवा जर तुम्ही गुगल सर्च केलं, युट्यूब सर्च केलं तरी सुद्धा तुमच्या त्या कुलदेवीचं नाव टाका, त्यांचा वार कोणता आहे तुम्हाला समजून जाईल. आता एवढे मी ऑप्शन सांगितले, याच्यापैकी जे तुम्हाला सोयीस्कर आहे त्याचा उपयोग करून आपल्या कुलस्वामिनीचा वार तुम्ही समजून घेऊ शकता, माहिती करून घेऊ शकता. आता आमच्या कुलस्वामिनीचा वार आहे तुळजाभवानी आहे, तर त्यांचा वार आहे मंगळवार. तर मी काय करणार की माझ्या घरातली म्हणजे कुलस्त्री, कुलस्त्री जे असते तिनं कुलदेवीचा उपवास करायचा असतो आणि आपले जे मिस्टर वगैरे असतात त्यांनी आपले जे कुलदैवत असतात ना त्यांचा उपवास करायचा असतो. आता असं काही नाही की पुरुष कुलदेवीचा करू शकत नाही किंवा महिला कुलदैवताचा करू शकत नाही असं काही नाही, पण कसं कुलदैवतांची पण सेवा व्हावी आणि कुलस्वामिनीची पण सोबत सेवा व्हावी म्हणून मिस्टरांना कुलदैवतांचा सांगायचा आणि आपण कुलस्वामिनीचा करायचा. आता हा जो उपवास करण्याच्या तीन पद्धती आहेत, तर मी तुम्हाला पहिली सांगते. आता आमचा मंगळवार आहे, तर माझ्या आईने अगोदर हे मंगळवार केले होते. आता माझी आई एक वेळा जेवण करून करते, पण तुम्ही खूप अडचणीमध्ये आहात, तुम्हाला मार्ग सापडत नाहीये. बऱ्याच मला आईंच्या कमेंट येतात की ताई आमचे मुलं लग्नासाठी तयार होत नाही किंवा त्यांचं लग्न जमत नाही किंवा त्यांना नोकरी लागत नाही किंवा खूप काही तुम्ही प्रॉब्लेममध्ये असाल की नाही मला याचा रिझल्ट आता हवाच हवा आहे. तर अशा वेळेला तुम्ही संकल्पयुक्त, मी आता समजा तुळजाभवानीचा मंगळवार आहे म्हणून मंगळवार सांगते, तुम्ही तुमचा वार, जसं की आता कोल्हापूरची महालक्ष्मी आहे त्यांचा वार शुक्रवार आहे, तसं तुमच्या कुलस्वामिनीचा जो कोणता वार आहे त्या दिवशी पण तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा, पहिल्याच वारी, की मी आजपासून अकरा, एकवीस किंवा सहा महिने किंवा एक वर्षभरापर्यंत फळावरचे मंगळवार करणार आहे. तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीच्या वाराचं नाव घेऊ शकता, तुमचं नाव, गोत्र. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने संकल्प करायचा आहे. आणि काय करायचं, दिवसभर तुम्ही फळं, दूध, चहा, ज्यूस वगैरे हे सगळं तुम्ही घेऊ शकता. हा उपवास सोडायचा नाही. तुम त्या मंगळवार समजा मंगळवार पूर्ण दिवस तुम्हाला फळं खायचे. आपण इतर उपवासाला कसं संध्याकाळी जेवण करतो, तर ते ह्या उपवासामध्ये फळांचा उपवास, फळांचा कुलदेवीचा उपवास करण्यासाठी जेवण करायचं नाही, दिवसभर फळं खायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करायचं, देवपूजा झाल्यावर वगैरे आपण स्वयंपाक झाल्यावर सात्विक वरण भात भाजी पोळी बिना लसूण कांद्याचा जो स्वयंपाक असतो तो बनवायचा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. ही झाली पहिली पद्धत. माझ्या आईनं असे हे अकरा का एकवीस असे काहीतरी केलेले आहेत. त्याच्यानंतर मग माझ्या आई एक वेळा जेवण करते. तर दुसरी जी पद्धत आहे ती आहे माझ्या जाऊबाई करतात. आमच्या घरामध्ये आमची kuldevi आहे तुळजाभवानी आणि कुलदैवत आहे तिरुपती बालाजी. तर माझे मिस्टर जे आहेत तिरुपती बालाजींचा उपवास करतात शुक्रवार आणि माझ्या जाऊबाई मंगळवार करतात. तर दिवसभर आता त्यांना तर एवढं काही नाही, तर एखादं फ्रूट खाल्लं तर खातात, चहा कॉफी पितात आणि संध्याकाळी जे आहे ते जेवण करतात. तुम्हाला दुपारी जर जेवण करायचं असेल, दुपारी उपवास सोडायचा असेल तसं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे एक टाइम जेवण करायचं आणि मग बाकी तुम्ही फराळाचं साबुदाणा, भगर किंवा कोणते फ्रुट्स वगैरे हे तुम्ही खाऊ शकता. म्हणजे एक वेळा फराळ करायचा आणि एक टाइम जेवण करून उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तुम्ही दुपारी उपवास सोडला ते संध्याकाळी तुम्ही फराळ करू शकता आणि कधी भूक नाही लागली तर फराळ नाही केला तरी चालतो, एक टाइम जेवण करून ह्या दुसऱ्या पद्धतीने आपण कुलस्वामिनीचा उपवास करू शकतो. आणि तिसरी पद्धत जी आहे ती खडी साखरेची आहे. माझ्या मामींनीही केले होते, ती हे संकल्पयुक्त आहेत. संकल्पयुक्त तुम्ही पाच अकरा या पद्धतीने खडी साखरेचे कुलदेवीचे उपवास करू शकता. म्हणजे हे ना खूप आता म्हणजे तुम्ही याच्यात आहात, तुम्हाला शरीराला हे झेपतं आणि तुम्हाला वाटतं की नाही मला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट हवाच हवा आहे, तर अशा वेळेला तुम्ही हे करा, संकल्प करून करा.
दिवसभर तुम्ही चहा, कॉफी हे घेऊ शकता, तुम्ही फळं पण खाऊ शकता. आणि रात्री जसं की आपण जेवण करून उपवास सोडतो तर संध्याकाळी तुम्हाला फक्त कुलस्वामिनीची पूजा करायची आहे देवघरात आणि एक खडीसाखर खायची आहे. खडीसाखरेचा नैवेद्य कुलस्वामिनीला दाखवायचा आणि तीच खडीसाखर, एक खडीसाखरेचा खडा तुम्हाला खायचा आहे आणि त्याच्यानंतर पाणी प्यायचं आहे. आता माझ्या मामींनी तर फळं वगैरे पण नव्हते खाल्ले, फक्त चहा कॉफी काय आहे ती पिली होती आणि संध्याकाळी खडीसाखर खाऊन उपवास सोडला होता. तर आपल्या तब्येतीला जसं झेपतं, तुम्ही ज्या पद्धतीने करू शकता त्या पद्धतीने तुम्ही हे खडीसाखरेचे कुलस्वामिनीचे उपवास करू शकता. तुम्ही हवं तर फ्रूट्स खा, चहा प्या, कॉफी प्या, ज्यूस प्या आणि संध्याकाळी खडीसाखर खाऊन उपवास सोडायचा आहे. दुसरं एक टाइम जेवण याच्यामध्ये तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी कधी सोडू शकता, याच्यामध्ये संध्याकाळी सोडायचा आहे.